आजकाल आपल्याला सगळीकडे ऐकायला मिळणारा एकच टॉपिक, सोनं, सोनं आणि सोनं. आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो, परवा सोनं एवढं होतं, काल एवढं झालं, आज एवढ्याने सोनं वाढलं, दररोज सोनं वाढत आहे. गेल्या वर्षी मी ही वस्तू खरेदी केली, त्याची किंमत आज एवढी झाली. त्याच वेळेला जास्त सोनं खरेदी केलं असतं तर का आजही सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायला हवी? पुढच्या वर्षी किती सोनं वाढणार आहे? सेम असाच प्रश्न आमच्या एका इन्व्हेस्टरला पडला आणि त्यांचा मला फोन आला. तर ते म्हणत होते की मॅडम, माझा Health Insurance, Life Insurance सगळं बंद करूया, Mutual Fund मधले पैसे रिडम्शन करूया आणि मला सगळे पैसे सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायचे. जर मी Insurance मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले पैसे जर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर आज माझे एवढे पैसे झाले असते. तिकडे काही रिटर्न्स नाही आहेत आणि हेल्थ Insurance ला काही पैसे परत मिळत नाहीत, उगीच आपण तिथं इन्व्हेस्टमेंट केली तर ती सगळी इन्व्हेस्टमेंट काढूया आणि सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट, काय वाटतं, हे योग्य आहे? तर आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचाच प्रयत्न करू. हाय, मी सुजाता आणि तुम्ही आहात SAB Wealth Care सोबत. तर आपले जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना जो प्रश्न पडला आहे तो प्रश्न अनेक जणांच्या मनात असेल किंवा तशी इच्छा असेल की आपण सोन्यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट करूया का. पण तुम्हाला मला एक सांगायचं आहे आणि मी तेच माझ्या इन्व्हेस्टरना सांगितलं की Life Insurance आणि Health Insurance ही इन्व्हेस्टमेंट नाहीच आहे, ही गुंतवणूक नाही, तर ते प्रोटेक्शन आहे, ते तुमचं कवच आहे. तुम्ही ते बंद करून सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय हे चुकीचं आहे. Insurance असणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा किंवा कुठेही इन्व्हेस्टमेंट करा, पण Insurance बंद करून इन्व्हेस्टमेंट करणं चुकीचं आहे. एक माझ्याकडे छोटंसं उदाहरण आहे की एक काळ असा होता की जिथं सगळेजण रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत होते. प्लॉट घेणं, फ्लॅट घेणं किंवा जागा घेऊन त्याच्यावरती घर बांधणं, दुकान गाळा बांधणं आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं. अजूनही काही लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आवडतं. तसेच आपले एक पॉलिसी होल्डर आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे पैसे होते तेव्हा 5 गुंठे प्लॉट आणि 2 फ्लॅट घेऊन ठेवले, लिक्विड कॅश जवळ काहीही नाही ठेवली. आज त्यांना त्यांच्या मुलाचं लग्न करायचं आहे आणि लग्न खूप मोठं करायचं आहे. त्यांचं स्वप्न आहे की लग्न खूप मोठं करायचं आहे, पण त्यांच्याजवळ लिक्विड कॅश काही नाही. त्यांनी जे 5 गुंठ प्लॉट घेऊन ठेवला होता त्यातलं ठरवलं होतं की यातलं 1-2 गुंठे प्लॉट विकायचा आणि मुलाचं लग्न करायचं, पण आत्ता त्यांना त्याची अपेक्षित किंमत येत नाही. जेव्हा लोकांना समजलं की यांना पैशांची गरज आहे तेव्हा प्लॉटची किंमत पाडून लोक मागतायत, तर त्यांना त्या किमतीला आता प्लॉट द्यायचा नाही आणि लग्न तर तोंडावर आले. तर ही केलेली गुंतवणूक योग्य आहे का? आपण घर बांधलं, खूप सुंदर घर बांधलं आणि त्याच्यामध्ये गरजेच्या सगळ्या गोष्टी घेतल्या, घर छान सजवलेलं आहे आणि जर घराला छप्परच नसेल तर Insurance मधले पैसे काढून घेणे किंवा Insurance बंद करणे म्हणजे घराचं छप्पर काढून घेणे. आपलं बऱ्याच वेळेला असं होतंय का की मार्केट वरती चाललं तर मार्केट जेव्हा वरती जायला लागतं तेव्हा सगळे पैसे Mutual Fund मध्ये किंवा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. ज्या वेळेला सोनं वाढते तर सगळे पैसे सोन्यात इन्व्हेस्टमेंट करायचे. रिअल इस्टेट वाढते तर सगळे पैसे रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे. ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला योग्य वाटते का? का सर्व असेटमध्ये एक ठराविक पर्सेंटेजमध्ये इन्व्हेस्टमेंट असायला हवी? हे फायनान्शियल प्लॅनिंग असायला हवं की नको, तुम्हाला काय वाटतं? मी त्यांना हाच सल्ला दिला की Insurance बंद करू नका, मग तो Life Insurance असो किंवा Health Insurance असो, कारण प्रत्येक गोष्टीची गरज ज्या त्या ठिकाणी असते. तुम्ही Gold घ्या, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, शेअर्स घ्या, पण Insurance मोडून किंवा Insurance बंद करून ह्या गोष्टी करू नका. भावनेने नाही तर प्लॅनिंगने घेतलेले निर्णय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित बनवतात. अशाच मार्गदर्शनासाठी सोबत रहा SAB Wealth Care.